नमस्कार विद्यार्थी मित्र हो, waghmare classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नोव्हेंबर महिन्याच्या पूर्ण चालू घडामोडी पाहणार आहोत. आता नोव्हेंबर महिन्याच्या चालू घडामोडी घेण्याचं कारण असं की आपण ऑक्टोबर महिन्याच्या चालू घडामोडी आपल्या चॅनलवर पाहिल्या होत्या आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्याच्या चालू घडामोडी आपण घेतल्या नव्हत्या. काही कारणामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकू शकलो नव्हतो. तर त्या चालू घडामोडी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि डिसेंबर महिन्याच्या ज्या चालू घडामोडी आहेत त्या तुम्हाला एक तारखेला आपल्या चॅनलवर मिळून जातील. चला तर सुरू करूया या आजच्या चालू घडामोडींच्या व्हिडिओला आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून. प्रश्न क्रमांक एक, डॅश डॅश प्रकल्पाअंतर्गत उत्तराखंडमध्ये सिलक्यारा या बोगद्यात अडकलेल्या मजुरांची सुटका करण्यात आली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर चारधाम असं आहे. चारधाम या प्रकल्पाअंतर्गत उत्तराखंडमधील जो उत्तरकाशी जिल्हा आहे तर या जिल्ह्यामध्ये या सिलक्यारा बोगद्याचं काम चालू होतं आणि या बोगद्याचा एक भाग ढासळल्याने बारा नोव्हेंबर रोजी एक्केचाळीस मजूर त्या ठिकाणी अडकले आणि त्यांची यशस्वीरित्या सुटका आता नुकतीच करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, एकदिवसीय क्रिकेट इतिहासात पहिल्यांदाच पन्नास शतके झळकवण्याचा विक्रम कोणी केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर विराट कोहली असं आहे. विराट कोहलीने एकदिवसीय क्रिकेट इतिहासात पन्नास शतके झळकावली आहे आणि तो पहिल्यांदाच असा एखादा खेळाडू बनलेला आहे ज्याने पन्नास शतके ही एकदिवसीय क्रिकेटमध्ये बनवलेली आहेत. यापूर्वी कोणत्याही खेळाडूने एकदिवसीय क्रिकेटमध्ये पन्नास शतके झळकावलेली नाही आहेत. सचिन तेंडुलकरच्या नावावर एकोणपन्नास शतके होती, त्याचा विक्रम विराट कोहलीने तोडला आणि पन्नास शतके देखील आता झळकावलेली आहे. मग पन्नासवे शतक त्याने कोणत्या संघाविरुद्ध झळकावले असा प्रश्न परीक्षेला विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर न्यूझीलंड असं होणार आहे. आणि किती इनिंग्समध्ये हा विक्रम त्याने पार केला तर दोनशे एकोणऐंशी इनिंग्समध्ये हा विक्रम त्याने पार केलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन, दुसरे मधाचे गाव म्हणून नुकताच कोणत्या गावाला मान मिळाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पाटगाव असं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील पाटगाव हे जे गाव आहे या गावाला दुसरे मधाचे गाव म्हणून नुकताच मान मिळालेला आहे. मग आता पहिले मधाचे गाव कोणते तर पहिले मधाचे गाव जे आहे ते मांघर हे आहे. मांघर कोणत्या जिल्ह्यात आहे तर ते सातारा जिल्ह्यात आहे आणि सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यात हे मांघर गाव आहे आणि त्याला दोन हजार बावीसमध्येच पहिल्या गावाचा मान त्यावेळेस मिळाला होता. प्रश्न क्रमांक चार, डॅश डॅश हा दिवस देशात संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. या प्रश्नाचं योग्य उत्तर सव्वीस नोव्हेंबर असं आहे. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस देशात संविधान दिन म्हणून साजरा केला जातो, कारण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजीच संविधान हे पूर्ण तयार झाले होते आणि त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. पुढे त्याची अंमलबजावणी ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारतात चालू झाली.
प्रश्न क्रमांक पाच, माजी न्यायमूर्ती एम फातिमा बीबी यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्या भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या कितव्या महिला न्यायमूर्ती होत्या? या प्रश्नाचं योग्य उत्तर पहिले असं आहे. एम फातिमा बीबी या पहिल्याच अशा महिला आहेत ज्या भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती होत्या आणि त्यांचं वयाच्या शहाण्णव्या वर्षी नुकतेच निधन झाले आहे. त्यांनी मानवाधिकार आयोगाचे देखील सदस्यपद भूषवले होते. त्या तामिळनाडू राज्याच्या राज्यपाल देखील राहिलेल्या आहेत. त्याचबरोबर केरळच्या उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. त्यांना महिला शिरोमणी पुरस्कार, भारत ज्योती पुरस्कार आणि डिलीट पदवी अशा वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, दोन हजार तेवीस या वर्षाचा बुकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पॉल लिंच असं आहे. पॉल लिंच यांना दोन हजार तेवीस या वर्षाचा बुकर पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. मग आता कोणत्या पुस्तकासाठी हा पुरस्कार त्यांना मिळाला? तर प्रॉफेट सॉन्ग असं त्या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आता हे जे पॉल लिंच आहेत हे आयर्लंड या देशाचे आहेत. बुकर पुरस्कार प्राप्त करणारे ते पाचवे आयरिश लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सात, कोणत्या देशासोबत भारताचा मित्रशक्ती हा संयुक्त लष्करी सराव पार पडला? या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रीलंका असं आहे. श्रीलंका या देशासोबत भारताचा मित्रशक्ती हा संयुक्त लष्करी सराव नुकताच पार पडलेला आहे. कोणत्या कालावधीत हा पार पडला? तर सोळा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर या कालावधीत हा लष्करी सराव पार पडलेला आहे. आणि कोणत्या ठिकाणी हा लष्करी सराव पार पडला? तर पुण्यामध्ये हा लष्करी सराव पार पडलेला आहे. प्रश्न क्रमांक आठ, चौपन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट O T T web series कोणती ठरली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पंचायत दोन असं आहे. चौपन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय महोत्सवात सर्वोत्कृष्ट O T T web series ही पंचायत दोन ठरलेली आहे. मग आता हा जो चौपन्नावा भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आहे हा कोणत्या ठिकाणी पार पडला? तर हा चित्रपट महोत्सव गोव्यामध्ये पार पडलेला आहे. आता या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून कोणाला पुरस्कार मिळालेला आहे असा देखील प्रश्न परीक्षेला विचारू शकतात. तर पौरिया रहिमी सॅम यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळालेला आहे आणि मेलिना थेअरी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र शासनाच्या मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाकडून लाभार्थ्याला किती लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर तीस लाख असं आहे. महाराष्ट्र शासनाचं जे मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ जे आहे या महामंडळाकडून लाभार्थ्याला पन तीस लाख रुपयांपर्यंत कर्ज हे दिले जाते. आणि नुकतेच महाराष्ट्र शासनाने ही जे महामंडळ आहे मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, तर याच्या शासन हमीत पाचशे कोटी रुपयांची वाढ केलेली आहे. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या योजनेअंतर्गत देशातील महिलांच्या बचत गटांना ड्रोन देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर लखपती दीदी असं आहे. देशातील महिलांच्या बचत गटांना ड्रोन देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतीच मंजुरी दिली आहे आणि लखपती दीदी ही ती योजना आहे. या योजनेअंतर्गत ही मंजुरी केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली आहे. आता देशातील जवळपास पंधरा हजार महिलांचे जे बचत गट आहेत, तर या पंधरा हजार गटांना हे ड्रोन पुरवण्यात येणार आहेत आणि प्रत्येक गटातील किमान एक दहावी उत्तीर्ण झालेली महिला आहे तर तिला याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक अकरा, I R C T सीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर राहुल हिमालयीन असं आहे. राहुल हिमालयीन यांची I R C T सीच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. I R C T सीचा जर फुल फॉर्म तुम्हाला परीक्षेला विचारला तर Indian Railway Catering and Tourism Corporation असं आहे. प्रश्न क्रमांक बारा, जगामध्ये कोणत्या देशात क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आढळले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर भारत असं आहे. दुर्दैवाने भारतात क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आढळले आहेत. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार भारतात दोन हजार बावीसमध्ये क्षयरोगाचे अठ्ठावीस लाख रुग्ण आढळले आहेत आणि पूर्ण जगाचा जर विचार केला तर पूर्ण जगात पंच्याहत्तर लाख क्षयरोगाचे रुग्ण आढळलेले आहेत आणि दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत कोरोनानंतर क्षयरोगाने सर्वात जास्त मृत्यू झाले आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर सिकंदर शेख असं आहे. सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नुकतीच पुण्यातील फुलगाव येथे पार पडली आणि या स्पर्धेत सिकंदर शेखने गतविजेत्या शिवराज राक्षेचा पराभव करून दोन हजार तेवीसच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्र राज्याने निर्यात प्रोत्साहन धोरणास मंजुरी दिली आहे, यामुळे किती हजार कोटी गुंतवणूक होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पंचवीस हजार कोटी असं आहे. महाराष्ट्र राज्याने जी निर्यात प्रोत्साहन धोरणास मंजुरी दिली आहे तर यामुळे पंचवीस हजार कोटी गुंतवणूक होणार आहे. या निर्यात प्रोत्साहन धोरणामुळे राज्याच्या निर्यातीत सात टक्क्यांवरून चौदा टक्क्यांपर्यंत वाढ होणार आहे. हे निर्यात प्रोत्साहन धोरण दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत राबवण्यात येणार आहे. राज्याची निर्यात एकशे पन्नास अब्ज डॉलरपर्यंत वाढवण्याचे उद्दिष्ट यामध्ये आहे आणि त्यामुळे राज्यात जवळपास चाळीस हजार रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार आहेत.
प्रश्न क्रमांक पंधरा, कोणत्या राज्याने आरक्षण मर्यादा पंच्याहत्तर टक्के वाढवण्याचा प्रस्ताव विधानसभेत मांडला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर बिहार असं आहे. बिहार या राज्याने आरक्षण मर्यादा पंच्याहत्तर टक्के वाढवण्याचा प्रस्ताव विधानसभेत मांडला आहे. बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, तर यांनी हा प्रस्ताव विधानसभेत मांडला आहे. महाराष्ट्रात देखील आरक्षणाचा मुद्दा सध्या चाललेला आहे आणि त्यामुळे हा प्रश्न परीक्षेला इम्पॉर्टंट होऊ शकतो. प्रश्न क्रमांक सोळा, भारताच्या मुख्य माहिती आयुक्तास शपथ कोण देतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर राष्ट्रपती असं आहे. भारताच्या मुख्य माहिती आयुक्तास शपथ हे राष्ट्रपती देतात आणि नुकतेच भारताच्या मुख्य माहिती आयुक्तपदी हिरालाल सामरिया यांची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे हा प्रश्न इम्पॉर्टंट होऊ शकतो. हिरालाल सामरिया हे भारताचे बारावे मुख्य माहिती आयुक्त ठरले आहेत. भारताच्या या मुख्य माहिती आयुक्तांचा कार्यकाळ किती असतो? तर कार्यकाळ हा तीन वर्षे इतका असतो. प्रश्न क्रमांक सतरा, स्टेट फूड सेक्युरिटी इंडेक्स दोन हजार बावीस तेवीसमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर केरळ असं आहे. स्टेट फूड सिक्युरिटी इंडेक्स दोन हजार बावीस तेवीसमध्ये केरळ हे राज्य प्रथम क्रमांकावर राहिले. आता हे जे स्टेट फूड सिक्युरिटी इंडेक्स आहे हे कोण जाहीर करतं? तर F S S A I म्हणजेच Food Safety and Standards Authority of India हे जाहीर करतात. प्रश्न क्रमांक अठरा, भारत सरकारद्वारे कोणत्या वर्षी पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेची सुरुवात करण्यात आली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर दोन हजार वीस असं आहे. भारत सरकारद्वारे दोन हजार वीस पासून पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेची सुरुवात करण्यात आली होती आणि आता या योजनेचा कालावधी पाच वर्षांनी वाढविण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत भारतातील ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य हे दिले जाते. भारत सरकारने आतापर्यंत या योजनेवर जवळपास सहा लाख कोटी इतका खर्च केलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, महाराष्ट्र राज्यात प्रथमच पुणे जिल्ह्यातील डॅश डॅश येथे गिधाड संवर्धन आणि प्रजनन केंद्र स्थापन करण्यात येत आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर पिंगोरी असं आहे. महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील जे पिंगोरी गाव आहे या ठिकाणी गिधाड संवर्धन आणि प्रजनन केंद्र स्थापन करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतीय शेअर बाजाराचे भांडवली मूल्य यावर्षी किती टक्क्यांनी वाढले? या प्रश्नाचं योग्य उत्तर पंधरा असं आहे. भारतीय शेअर बाजाराचे भांडवली मूल्य यावर्षी पंधरा टक्क्यांनी वाढले आहे. इतिहासात पहिल्यांदा चार पॉईंट एक ट्रिलियन डॉलरवर हे भांडवली मूल्य गेले आहे. जगाचा विचार जर केला तर अमेरिका या देशाचे भांडवली मूल्य हे शेअर बाजारातील सर्वाधिक आहे. ते जवळपास अठ्ठेचाळीस ट्रिलियन डॉलर इतके आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, केंद्र सरकारने मंजुरी दिलेल्या सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी डॅश डॅश आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर एक एप्रिल दोन हजार सव्वीस ते एकतीस मार्च दोन हजार एकतीस असं आहे. केंद्र सरकारने नुकतीच सोळाव्या वित्त आयोगाला मंजुरी दिली आहे आणि त्याचा कालावधी हा एक एप्रिल दोन हजार सव्वीसपासून एकतीस मार्च दोन हजार एकतीस इतका आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, पी बालसुब्रमण्यम यांची जगातील सर्वात जास्त काळ वकिली करणारे वकील म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. ते कोणत्या राज्यातील आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर केरळ असं आहे. केरळ या राज्यातील हे पी बालसुब्रमण्यम आहेत आणि यांची जगातील सर्वात जास्त काळ वकिली करणारे वकील म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. जवळपास त्र्याहत्तर वर्षांपासून ते वकिली क्षेत्रात आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, ऑस्ट्रेलिया पुरुष संघाने कितव्यांदा I C C एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक जिंकला? या प्रश्नाचं योग्य उत्तर सहाव्यांदा असं आहे. ऑस्ट्रेलिया पुरुष संघाने सहाव्यांदा I C C एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक जिंकला आहे. अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारतीय संघाचा पराभव केला आणि हे विश्वविजेतेपद पटकावले. सर्वाधिक वेळा विश्वचषक जिंकण्याचा रेकॉर्ड हा ऑस्ट्रेलियाच्या संघाने केला आहे. ऑस्ट्रेलिया संघानंतर दोन नंबरला भारत आणि वेस्ट इंडिज हे संघ आहेत, ज्यांनी प्रत्येकी दोन वेळा विश्वचषक स्पर्धा जिंकली आहे. दोन हजार तेवीसच्या या विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात सामनावीराचा पुरस्कार कोणाला मिळाला असा प्रश्न जर विचारला तर ट्रॅव्हिस हेड असं त्या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्याचबरोबर सर्वात जास्त धावा करणारा खेळाडू हा विराट कोहली ठरला आणि सर्वात जास्त बळी घेणारा खेळाडू हा मोहम्मद शामी ठरला आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, दोन हजार तेवीसचा मिस युनिव्हर्स किताब कोणी पटकावला? या प्रश्नाचं योग्य उत्तर शेनिस पॉलासिओस असं आहे. शेनिस पॉलासिओस हिनं दोन हजार तेवीसचा मिस युनिव्हर्स किताब पटकावला. आता हे जे दोन हजार तेवीसचं मिस युनिव्हर्सची जी स्पर्धा आहे ती कोठे पार पडली? तर अल साल्वाडोर या देशात ही स्पर्धा पार पडली. आणि ही जी विजेती आहे शेनिस पॉलासिओस ही कोणत्या देशाची आहे? तर निकाराग्वा या देशाची ही स्पर्धक आहे. यंदाच्या दोन हजार तेवीसच्या मिस युनिव्हर्सची आवृत्ती ही बहात्तरावी आवृत्ती होती आणि या आवृत्तीमध्ये भारतातर्फे श्वेता शारदा हिने त्या ठिकाणी भारताचे प्रतिनिधित्व केले होते. पंचवीसावा आणि शेवटचा प्रश्न आहे, त्रेचाळीसवे मराठवाडा साहित्य संमेलन कोठे पार पडले? सोपा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही करा. कमेंट बॉक्समध्ये मला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहिले, त्यांचे स्पष्टीकरणासहित उत्तरं देखील आपण या ठिकाणी सर्व पाहिलेली आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.